नमस्कार मित्रांनो, एक डिसेंबरपासून तुमचं आधार कार्ड बंद होणार. मित्रांनो बघा, आता ह्या कायदेशीर पुरावा म्हणून आधार कार्ड पाहिलं जातं, मात्र हेच आधार कार्ड बंद होणार. सरकार आधार कार्ड बंद करण्याची तयारी करते. आधार कार्ड बंद झाल्यास कायदेशीर पुरावा म्हणून कोणती कागदपत्रे द्यावी लागणार? तुम्ही आधार कार्ड वापरत असाल तर तुमच्याकडे धक्का देणारी बातमी आता समोर आली आहे. एक डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून आधार कार्डवर नवीन नियम या ठिकाणी लागू होत आहेत. यामध्ये अनेकांच्या आधार कार्डाची सुविधा बंद करण्याचे निर्णय आता सरकारने घेतले आहे. वाढत्या फसवणुकीला आळा घालण्यासाठी सरकारच्या माध्यमातून आधार कार्डवर नवीन तीन नियम या ठिकाणी लागू करण्यात येत आहेत. सगळ्यात महत्त्वाचा पहिला नियम या ठिकाणी लागू होतोय म्हणजे बँकांच्या संदर्भातील आलेला आहे. तुम्ही जर तुमच्या कोणत्याही बँकेला आधार कार्ड लिंक केलं असेल तर तुमच्यासाठी अर्जंट सूचना सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. जर बँकेच्या खात्याला आधार कार्ड तुम्ही लिंक केलं असेल तर तुम्हाला एक डिसेंबरपासून बँकांच्या काही सूचना देखील आता यामध्ये सांगण्यात आल्या आहे. जे नागरिक आता या सूचनेचं पालन करणार नाही त्यांचे आधार कार्डची सुविधा पुढील पाच वर्षासाठी या ठिकाणी बंद करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात येणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे आधार कार्ड असेल आणि बँकेच्या खात्याला आधार कार्ड लिंक केलं असेल तर तुम्ही काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये तुम्ही खातेधारक असाल आणि आधार कार्ड बँकेला केलं असेल, तसेच महाराष्ट्र बँक असेल, बँक ऑफ इंडिया असेल, सगळ्यात महत्त्वाचं ऑफिस असेल पोस्टात तुम्ही बँकेच्या खात्याला आधार कार्ड लिंक केलं असेल तर त्या ठिकाणी बँक ऑफ बडोदा, जिल्हा मध्यवर्ती बँक अशा जवळपास सोळा बँकेतील ग्राहकांनी आधार कार्ड बँकेला जर लिंक केलं असेल तर तुम्हाला बँकांचा व्यवहार आता एक डिसेंबरपासून करता येणार नाही. कारण आधार कार्डवरचं नवीन नवीन तीन ते चार नियम या ठिकाणी सरकारने लागू केले आहेत आणि हेच आधार कार्ड बँकेच्या खाते क्रमांकाला लिंक केलेलं असतं. त्यामुळे जे नागरिक याचे पालन करणार नाही त्याचे आधार कार्डाची सुविधा पुढील पाच वर्षासाठी या ठिकाणी बंद करण्याचा निर्णय आता घेतलेला आहे. त्यामुळे कोणत्या नियमांतर्गत कोणत्या सूचना पाळायच्या आहेत, कोणकोणती कामे करायची आहेत आणि कोणकोणते नियम या ठिकाणी लागू झाले आहेत नक्की पहा. मित्रांनो, आधार कार्डवरील पण त्या ठिकाणी नियम सरकारने यासाठी लागू केले आहेत. त्याचं कारण म्हणजे आधार कार्डाचं वापरून म्हणजेच आधार कार्डाचा नंबर वापरून अनेक बँकेतील फसवणुकीच्या घटना वाढल्याने आता या सरकारने सर्वात मोठं पाऊल उचललेलं आहे पाहायला मिळते. एकदा हा आधार कार्ड तुमचे बंद झाले तर त्या बँकेतील सर्व व्यवहार या ठिकाणी थांबत असतात. त्याचंच कारण म्हणजे आधार कार्ड बँकेला लिंक असतं. वाढत्या फसवणुकीला आळा घालण्यासाठी सरकारच्या माध्यमातून आधार कार्डवर असे तीन नवीन नियम या ठिकाणी लागू केले आहेत, ज्याचं पालन करणं प्रत्येक बँकेच्या खातेधारकाचं काम आहे असं सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आलं आहे. त्यामुळे सर्वांनी आधार कार्डवर लागू करण्यात आले आहे तीन नियम कोणकोणते आहेत लक्ष देऊन बघा. तुम्ही या ठिकाणी आता बघायचं आहे, एक डिसेंबरपासून या नागरिकांचा आधार कार्डाची सेवा या ठिकाणी आपोआप त्या ठिकाणी बंद होणार आहे. देशातील एकशे चाळीस कोटी जनतेला सर्वात मोठा धक्का या ठिकाणी आता बसणार आहे.
सरकारच्या माध्यमातून लाखो नागरिकांची आधार कार्डची सुविधा या ठिकाणी बंद करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेतला जाणार आहे. त्यामुळे आधार कार्ड हे सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्र असल्याने जे जे नागरिक याचे नियम पाळणार नाहीत, तसेच यावरती काही कामेसुद्धा सरकारच्या माध्यमातून आता अर्जंटमध्ये तुम्हाला करायला सांगितले आहेत. त्यामुळे एक डिसेंबरपासून आधार कार्डवर तीन नवीन नियम या ठिकाणी लागू होत आहेत, जे नियम तुम्हाला आता पाळावेच लागणार आहे. त्यांनाही तर सरकारच्या माध्यमातून आता हे करण्यात आलं आहे. याचं आधार कार्ड तुमच्या बँकेचं खातं लिंक असतं आणि एकदा हा का आधार कार्डची सुविधा बंद झाली, आधार कार्डला लिंक असणाऱ्या बँकेमधून तुम्हाला इथून पुढे व्यवहार आता करता येणार येत नाही, पैसेसुद्धा काढता येत नाही, पैसे भरता देखील येत नाही. त्यामुळे तुम्ही जर शेतकरी असाल, पी एम किसान योजनेचे पैसे या ठिकाणी बँकेमध्ये येण्याची वाट बघत असाल तर तुम्ही दोन हजार रुपये देखील आता बँकेमध्ये येणार नाही. त्याचं कारण म्हणजे बँकेच्या खात्याला तुमचंसुद्धा आधार कार्डवर त्या ठिकाणी लिंक असतं आणि आधार कार्डवरचे पैसे आता योजनांचे येत असतात. त्यामुळे कोणकोणती कामे करायची आहेत, सरकारने काय निर्णय घेतला आहे, काय काय त्या ठिकाणी नियम लावले आहेत नक्की बघा. तुम्ही जर सरकारी पेन्शन घेत असाल तर तुम्ही पेन्शनची वाट बघत असाल तर ती पेन्शनसुद्धा कार्डावरची आहे. ही कामे न केल्यास आता येणार नाही, कारण आधार कार्डवरती तुमचीसुद्धा पेन्शन बँकेत येत असते. लाडकी बहीण योजनेचे पैसे बँकेत घेत असाल आणि आधार कार्ड बँकेला लिंक केलं असेल तर हे पैसे देखील बँकेच्या खात्यावरती जमा करण्यात येणार नाहीत. तुम्ही कोणतीही व्यक्ती असाल, महिला असाल किंवा पुरुष असाल, जर तुमच्या बँकेचे खाते असेल आणि तुम्ही आधार कार्ड बँकेच्या खात्याला लिंक केले असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची सूचना बँकेकडून आणि सरकारच्या माध्यमातून काय आले आहेत त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून काय आलेत या ठिकाणी तुम्ही नक्की बघायचं आहे. तर मित्रांनो आता बघा, सरकारच्या माध्यमातून आता वाढलेल्या फसवणुका टाळण्यासाठी आणि या ठिकाणी बँकेमध्ये पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये कोणतेही फ्रॉड होऊ नये, तसेच या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे या ठिकाणी व्यवस्थित यावेत. पी एम किसान त्या ठिकाणी नमो शेतकरी योजना, पीक विम्याचे शेतकऱ्यांसाठी काही नियम या ठिकाणी आता बदलण्यात आले आहे. आता सरकारच्या माध्यमातून अर्जंट सूचना या ठिकाणी सांगण्यात आली आहे, कारण तुमच्या बँकेमध्ये आता ही महत्त्वाची कामेसुद्धा सरकारच्या माध्यमातून तुम्हाला अर्जंटमध्ये करायला सांगितले आहे. जर तुम्ही कामे केले नाही तर कोणत्याही योजनेमध्ये पैसे, कोणतेही पेन्शन, तसेच कोणतेही त्या ठिकाणी आता व्यवहार त्या ठिकाणी बँकेचे तुम्हाला करता येणार नाहीत. त्याचं कारण म्हणजे आधार कार्ड बँक खात्याला लिंक असतं. वाढत्या फसवणुका टाळण्यासाठी सरकारने हा सर्वात मोठा या ठिकाणी पाऊल उचललेलं पाहायला मिळतंय. बघा, सर्वसामान्यांच्या फायद्याचा ठरणार आहे हा सरकारने निर्णय घेतला आहे. तुम्हाला काय करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बँकेच्या खात्याला आधार कार्ड लिंक असेल तर काय करावं लागणार आहे या ठिकाणी पहा. एक डिसेंबरपासून संपूर्ण देशभरामध्ये आधार कार्डवरती नवीन नियम लागू होत आहे. दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये सर्वात मोठे बदल होत असतात, त्यामध्ये आता आधार कार्डच्या बाबतीत लागू होत आहेत.
तीन महत्त्वाचे नियम. या नियमाचे पालन न करणाऱ्या लोकांचे आधार कार्डची सुविधा बंद करण्याचा निर्णय आता या ठिकाणी सरकारने घेतलेला आहे. तर बघा आता मित्रांनो, एकशे चाळीस कोटी जनतेला आता मोठा धक्का बसणार आहे. मग आता यामध्ये पेन्शनधारक असतील, लाडकी बहीण असतील, शेतकरी असेल, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा देशातील कोणत्याही बँकेत जर तुमचं खातं असेल आणि तुमच्या बँकेच्या खाते क्रमांकाला देखील आधार कार्डचा नंबर आहे, तो नंबर लिंक केलेला असेल तर तुम्हाला आता मोठ्या अडचणींना इथून पुढे सामना करावा लागणार आहे. कारण आधार कार्ड हे बँकेला लिंक असतं, त्यामुळे प्रत्येक योजनांचे पैसे त्या ठिकाणी बँकेत आता येणार नाहीत. मग तुमची पी एम किसान योजना असू द्या किंवा कोणत्याही योजना असू द्या, हे बँकेमध्ये पैसे येण्यासाठी इथून पुढे प्रॉब्लेम असणार आहे. तसेच तुम्ही पेन्शनधारक असाल किंवा ज्येष्ठ नागरिक असाल किंवा तुमच्या कोणत्याही देशामध्ये आधार कार्ड त्या ठिकाणी देशातील कोणत्याही बँकेमध्ये असेल, खाते असेल तर त्यामध्ये आधार कार्ड जोडलेलं असतं, तर तुमच्यासाठी अर्जंट सूचना सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी सांगण्यात आली आहे. त्यामुळे सर्वांनी लक्ष देऊन बघा, आधार कार्डच्या बाबतीत कोणते नवीन नियम या ठिकाणी लागू करण्यात आले आहेत. आता बघा, प्रत्येक व्यक्तीकडे आधार कार्ड हे असतेच. तर आता बघा, कडे पण आधार कार्ड असेल तर आत्ताच तुम्हाला सावधान व्हायचं आहे. त्या ठिकाणी त्या तीन नियमचं पालन तुम्हाला नक्कीच करायचं आहे, अन्यथा तुमच्यावर कारवाई तर होणारच आहे. वरून पुढील पाच वर्षासाठी आधार कार्ड सेवा बंद करण्यात येणार आहे. आणि एकदा हा आधार कार्ड सेवा बदल झाली की तुमच्या योजनेचे पैसे बँकेमध्ये येण्यासाठी इथून पुढे आता आणि अडचण येणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. कारण आधार कार्ड बँकेला त्या ठिकाणी जोडलेलं असतं आणि आधार कार्ड बंद झाले तर बँक खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. त्यामध्ये आधार कार्डवर आता कोणकोणते तीन नवीन नियम लाग लागू करण्यात आले आहेत याची संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत. त्यामुळे बघा, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. आता बघा, आता आम्ही जे तुम्हाला आधार कार्डवर तीन नियम लागू झालेले सांगणार आहे त्याचे पालन तुम्ही नक्की करायचं आहे. आता या वर्षातील डिसेंबर महिन्यामध्ये सरकारने सर्वात मोठे बदल ते आहेत ते केले आहेत. तशाच प्रकारचा मोठा बदल आधार कार्ड धारकांना लागू केला आहे. आपल्या जवळ असलेले आधार कार्ड अतिशय महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, त्याशिवाय कोणतेही काम त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकतं नाही. मित्रांनो, तुम्हाला तर माहीत असेल, तहसीलदार कार्यालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत बँकेतील सर्व काम कुठलेही असू द्या, तुम्हाला आधार कार्ड हे पहिल्यांदा लागतं. त्यामुळे आता पहिल्यांदा ते विचारतात की त्यामुळे तुमचं आधार कार्ड हा आहे का, तर तुमच्याजवळ आधार कार्ड नसेल तर कोणतेही काम होत नाही. त्यामुळे आधार कार्डवरील तीन नियम हे समजून घ्या. तुम्ही जर बँकेतून पेन्शन घेत असाल आणि तुम्ही आधार कार्डवरील तीन नियम जर या ठिकाणी पाळले तर तुमची पेन्शन येण्यामध्ये इथून पुढे अडचण येऊ शकते.
त्यामुळे जर हे नियम पाळले नाही तर तुमची पेन्शन येण्यामध्ये इथून पुढे अडचण येऊ शकते. लाडकी बहीण योजनेमध्ये पैसे घेत असाल तर तुमचा हप्ता येण्यासाठी अडचण येऊ शकते. तसेच तुम्ही शेतकरी असाल, पी एम किसान योजनेचा हप्ता घेण्यासाठी जर वाट बघत असाल तर यामध्ये सुद्धा तुम्हाला अडचण येऊ शकते. तसेच तुमचे देशातील कोणत्याही बँकेत खातं असेल, बँक अकाउंट असेल आणि तुमच्या बँक खात्याला तुम्ही आधार कार्ड नंबर लिंक केलेला असेल तरी देखील तुम्हाला मोठ्या अडचणींना सामना इथून पुढे आता या ठिकाणी करावा लागू शकतो. उदाहरणार्थ तुम्ही तुमच्या बँकेचे खाते स्टेट बँकेत खोललं असेल, महाराष्ट्र बँकेत खोललं असेल, पोस्टात खातं असेल, एखादी एफ डी काढली असेल, आधार कार्ड जोडलेले असेल, तसेच बँक ऑफ इंडियामध्ये जर तुमचं खातं उघडलं असेल आणि या सर्वांना हे केलं लिंक केलं असेल तरी देखील कार्डची जोडणी त्या ठिकाणी केली असेल तर आधार कार्डवर सरकारने लावलेले तीन नियम तुम्हाला नक्की या ठिकाणी पाळायला लागणार आहे. सरकारने आता सांगितले आहे बघा, आधार कार्ड हे प्रत्येक कामासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे जर नसेल तर कोणतेच काम तुमचं होऊ शकत नाही. त्यामुळे सरकारच्या डोळ्यासमोर या आधार कार्डच्या तीन बाबती आता चुकीच्या उघडीस येत आहेत. जसे की काही दिवसापासून आधार कार्डमध्ये होणाऱ्या फसवणुकीच्या घटना आता सरकारला समोर येत असल्याचे या ठिकाणी आता लक्षात येत आहे. आपण आधार कार्ड बऱ्याच ठिकाणी देतो, परंतु आता अनेक लोक त्याचा गैरवापर करताना सरकारच्या निदर्शनास आले आहे. अनेक ठिकाणी आधार कार्ड वापरून हे तुमच्या हातात तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक असल्यामुळे आधार कार्डचा नंबर लिंक असतो, त्यामुळे योजनेचे पैसे त्या ठिकाणी येणार नाहीत. पेन्शनधारक असतील, कोणतेही काम तुमचं आधार कार्डच्या सेवेवरील हे तीन नियम न पाळल्यामुळे, न काम केल्यामुळे त्या ठिकाणी होणार नाहीत. त्यामुळे सर्वांनी ते तीन नियम लक्षात ठेवायचं आहे. बघा आता बोटांचे ठसे, बघा बोटांचे ठसे जर तुमच्या आधार कार्डाला त्या ठिकाणी आधार कार्ड काढताना बोटाचे ठसे दिले असेल त्यावरती नियम आहे लक्षात देऊन बघा. आता बोटाचे ठसे अनेकदा बऱ्याच जणांची फसवणूक आता होऊ लागले आहे. बघा तर आधार कार्ड काढताना तुम्ही त्या ठिकाणी दिलेले असते तर ते त्या आणि आता यावरती चोरी हो चोरी होऊ लागली आहे. फसवणारे लोक आता फसवणूक जी करतात म्हणजे तुमच्या बँकेतील पैसे काढून घेतात. आता तुमच्या मोबाईलवर ओ टी पी देखील येत नाही. त्यामुळे हे नियम जर लक्षपूर्वक बघितलं नाही तर कदाचित तुमच्या बँकेच्या खात्याला देखील आता प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे बँकेतील पैसे काढता येणार नाहीत आणि भरताही येणार नाही. आता बघा, तसेच कोणत्याही योजना जर तुम्ही लाभ घेत असाल तर इथून पुढे सुद्धा या ठिकाणी मिळणार नाही. तसेच मित्रांनो, पेन्शन पण बँकेत येण्यासाठी त्या ठिकाणी आधार कार्डवरचे नियम तुम्हाला पाळावे लागणार नाहीत, तर पेन्शन येण्यामध्ये सुद्धा तुम्हाला अडचण येऊ शकते. अनेक अडचणीचा सामना तुम्हाला इथून पुढे करावा लागणार आहे. आधार कार्डवरील तीन नियम सर्वांनी लक्ष देऊन बघा. आता पुढे तुम्हाला तीन नियम सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही घेत असणाऱ्या योजनांचा लाभ देखील त्यामुळे हे सुद्धा नियम न पाळल्यास बंद होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून आधार कार्डच्या संदर्भातील बदललेले तीन नियम आम्ही या ठिकाणी आता सांगणार आहेत. U I D I जिच्या मार्फत संपूर्ण भारतीयांचं आधार कार्ड दिलं जातं, तर त्यांच्यामार्फत पण एक तातडीची सूचना तुम्हाला या ठिकाणी आता देण्यात आली आहे. आता ती सूचना तातडीची सूचना असल्याने न पाळणाऱ्या नागरिकांचा आधार कार्डची सेवा आता बंद करण्यात येणार आहे. आता पहा, आयकर वितरण तसेच पॅन कार्डचे अर्ज करण्यासाठी सर्वांनी कार्ड अर्ज नोंदणीचा क्रमांकाचा यापुढे विचार केला जाणार नाही. पूर्वी आयकर म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्न भरताना, त्याचबरोबर पॅन कार्डला अर्ज करत असताना आधार कार्डचा अर्ज नोंदणी क्रमांक त्या ठिकाणी ग्राह्य धरला जायचा, पण आता डिसेंबरपासून हे ग्राह्य आता धरला जाणार नाही. दुसरा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे, सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. सर्वांना सांगता आहे, दुसरा नियम सरकारच्या माध्यमातून आलेला आहे. कोणता आहे बघा, त्यामध्ये सूचना सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे, ते म्हणजे आधार कार्डवर फसवणुकीच्या घटना, चोरीच्या घटना वाढत असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे की तुम्ही कोणत्याही कार्यक्रमाला जात असताना एकमेकाच्या हातामध्ये हात देऊ नका, कारण तुमच्या हाताची जी आहे ते बोटाचे ठसे असतात, जे आजकाल चोरी हो जात आहे. ज्यामुळे ज्यावेळी आपण एकमेकाच्या हातामध्ये हात देतो, ज्यावेळी जर तुम समोरची व्यक्ती जर चोर असेल तर तुमच्या बोटाचे ठसे आपल्या हातावर बरोबर ते चिटकून घेतो आणि तशाच प्रकारे चोऱ्या आता होऊ लागल्या आहे. त्यामुळे कोणत्याही च्या हातामध्ये हात देऊ नये असं सांगितलं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचे पैसे जर या ठिकाणी घेत असाल तर बँकेला आधार कार्ड लिंक केलेलं असेल आणि आधार कार्ड बरोबर दहा वर्ष पूर्ण झाले असेल, म्हणजे दोन हजार पंधराच्या आधी जर तुम्ही आधार कार्ड काढलं असेल तर त्या नावावरील नाव, जन्मतारीख तुमच्या जन्माच्या दाखल्याची ते आहे एकदा व्यवस्थित आहे ते चेक करून घ्यायचं. मध्ये जर चुक काही चुकीचं जर आढळलं तर तुम्हाला भविष्यात प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे आधार कार्ड अपडेट करणं खूप महत्त्वाचं आहे असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. त्यानंतर शेवटची सूचना सरकारने सांगितली आहे, जर तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचे पासबुक झेरॉक्स जर त्या ठिकाणी कुठेही झेरॉक्सच्या दुकानात जर तुम्ही त्या ठिकाणी कागदपत्रे घेऊन गेला असाल तर जर झेरॉक्स काढत असाल तर तुम्हाला सावध राहायला सरकारने सांगितले. बघा, झेरॉक्स दुकानात कागदपत्रात झेरॉक्स काढायला देत असताना सावध राहायला सांगितले, कारण झेरॉक्सच्या दुकानामध्ये आजकाल कागदपत्रांची चोरी झाल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आले की ओळखीचा झेरॉक्स दुकानामधून अशा कागदपत्राचे झेरॉक्स करा. त्याचं कारण म्हणजे सर्व बँकेतील कागदपत्रे असल्याने तुम्ही त्याची काळजी घ्यायची असे आहे. आधार कार्डच्या माध्यमातून खूप मोठ्या फसवणुका आता होऊ लागल्या आहेत, त्या फसवणुका होऊ नये म्हणून तुम्हाला काही काळजी घ्यायची आहे. काय करायचं आहे बघा, आधार कार्डच्या वेबसाईटला गुगलवरती जाऊन तुम्ही त्या ठिकाणी सर्च करायचं आहे. त्यावरती तुमचा आधार कार्ड वापरून कोणतीही फसवणूक करून पैसे काढून घेऊ नये म्हणून तुम्हाला तिथे लॉक करायचं आहे, जेणेकरून कोणतीही फसवणूक होणार नाही. ही महत्त्वाची सूचना सरकारच्या माध्यमातून आता आलेले आहे. आधार कार्ड सर्वात महत्त्वाचं कागदपत्र असल्याने सरकारने काळजी घेण्याचं आवाहन या ठिकाणी आता केलेलं आहे. आता बघा मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.